नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत अळूच्या पानांची छान अशी पौष्टिक अशी भाजी कशी बनवायची तेही मिक्समध्ये, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अळूच्या पानांची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर मी येथे अळूच्या पानांचे देठं घेतलेले आहे, ते छान असे सोलून घ्यायचे आहे आणि त्याची जी वरची साल असते ती काढायची. अशा पद्धतीने अळूच्या पानांचे देठं असतात. तर मी येथे भरपूर प्रमाणात घेतलेले आहे. तर कमीत कमी 4 मोठे अळूचे पानं घेतलेले होते, तर त्याचे देठं काढून घेतलेले आहे आणि ते छान असे साफ करून घेतलेले आहे. आता साहित्य सांगते. अळूच्या पानांचे देठं, त्यानंतर 4 ते 5 अळूचे पानं, मूठभर यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहे अर्धी वाटी. त्यानंतर यामध्ये एक मोठा असा टमाटो घेतलेला आहे आणि 4 चमचे मी येथे चणा डाळ घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 येथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपलं साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. येथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरच्या भांड्यामध्ये अळूचे पानं, बारीक चिरलेले अळूचे पानं ॲड करायचे आहे. त्यानंतर शेंगदाणे, त्यानंतर आपण जी डाळ घेतलेली आहे ती ॲड करायची आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहे. त्यानंतर जे आपण अळूच्या पानांचे देठं साफ करून ठेवलेले होते ते सुद्धा ॲड करून घ्यायचे आहे. मित्रांनो, आता या संपूर्ण गोष्टी आपल्याला 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. 3 ते 4 पाण्याने हे स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करायची आहे. संपूर्ण गोष्टी जाड आपण चिरून घ्यायच्या आहे, बारीक अजिबात चिरायच्या नाही. आता यामध्ये 1 चमचा जिरं ॲड केलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद वापरायची आहे आणि गरजेनुसार पाणी वापरायचं आहे. मित्रांनो, मी येथे कंप्लीट अर्धा मोठा ग्लास भरून पाणी वापरलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ. तांब्याने सांगायचं झालं तर 1 तांब्या भरून तुम्हाला इथे पाणी वापरायचं आहे. तर तुम्हाला जर भाजीमध्ये परती पाणी हवं असेल तर थोडं जास्त क्वांटिटी तुम्ही टाकू शकतात. आता येथे कुकर लावून घ्यायच्या. कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर कुकरच्या येथे मी 5 ते 6 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. छान अशी आपली भाजी येथे वाफवल्या गेलेली आहे. आता बघा, याच्यामध्ये जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला भाजीमध्ये ॲड करायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घेतलं तरीसुद्धा ते वरती आलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे ना ही भाजी छान अशी पळीच्या साहाय्याने हाटून घ्यायची आहे. जसं आपण चीक हाटतो अगदी तशा पद्धतीने आपल्याला ही पळी हातात धरायची आहे आणि संपूर्ण गोष्टी छान अशा मिक्स करत जायचं आहे. तर मित्रांनो, या प्रोसेसमध्ये आपल्याला कुठेही ग्राइंडर वगैरे वापरायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. हातानेच करायचं आहे, खूप छान रिझल्ट येतो. आता भाजी घट्ट करण्यासाठी 1 चमचा ज्वारीचं पीठ आणि 1 चमचा मी येथे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ जर नसेल तर बाजरीचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकता.
त्याच्याने भाजीचे जो घट्टपणा आहे आणि भाजीची जी चव आहे ती वाढते. अशा पद्धतीने संपूर्ण गोष्टी मिक्स करायच्या आहे आणि या पिठामुळे ना एक घट्टपणा येतो, चव छान येते आणि रिझल्ट छान येतो. तुम्ही जर डाळीचं प्रमाण कमी घेतलं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आणि ऑफिसला सुद्धा तुम्ही ही भाजी नेऊ शकतात, अजिबात तुम्हाला जडपणा येणार नाही. आता ही भाजीला छान अशी फोडणी देऊया. तर एकीकडे 3 ते 4 पळी तेल वापरायचं आहे, जसं तुमची क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही तेल वापरा. येथे 3 पळी तेल घेतलेलं आहे. एक मोठा चमचा जिरं घ्यायचं, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे. जिरं मोहरीची छान अशी फोडणी दिल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा. ठेचामध्ये 4 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चिमूटभर मी हळद वापरलेली आहे. मित्रांनो, सुरुवातीला पण आपण हळद वापरलेली आहे, जेव्हा आपण भाज्या शिजवून घेतल्या होत्या तेव्हा. तुम्ही नाही वापरली तरी चालेल, पण छान रंग येतो. मग आहे ना तीच डिवायडेशनमध्ये अर्धी अर्धी घ्यायची आहे, सुरुवातीला थोडी आणि नंतर थोडी. अशा पद्धतीने भाजीचा कलर हा व्यवस्थित येतो, त्यासाठी आपल्याला हळद अशा पद्धतीने टाकायची आहे. सुरुवातीला अर्धा चमचा टाका, नंतर अर्धा चमचा, अशी ही लेवल ठेवायची आहे. आता जो गरगटा मी छान असा मिक्स करून ठेवलेला होता तो या फोडणीमध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ वापरायचं आहे आणि एकदा छान असं मिक्स करायचं आहे.
तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळी आपण अळूच्या पानांची अशा पद्धतीने भाजी बनवत असतो तर त्यामध्ये चणा डाळीचं प्रमाण थोड्या प्रमाणात कमी घ्यायचं आहे. ते का ते सांगते. तर एक लक्षात घ्या, जर तुम्ही ऑफिसला ही भाजी नेणार असाल तर ही चणा डाळ थोडीशी हेवी असते आणि ती पचायला थोडा वेळ खाते आणि मग तुम्हाला दुपारच्या वेळेमध्ये झोप येण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही जर भाजी बनवणार असाल तर त्यामध्ये 2 चमचे 3 चमचे अशा पद्धतीने तुम्ही येथे चणा डाळ वापरायची, जेणेकरून ती चणा डाळ भाजीमध्ये बॅलन्स होते, त्यातल्या त्यात पचायलाही सोपी जाते. मग तुम्ही कुठेही काम करणार असाल तरी ती पचते. त्यातल्या त्यात चणा डाळीच्या जागेवर तुम्ही 1 चमचा येथे बेसन पीठ घ्यायचं आहे, 1 चमचा ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून जर तुम्ही चणा डाळ कमी वापरली तर तिथे घट्टपणा देण्याचं काम हे 2 घटक करतात आणि जर ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीचं वापरा. अशा पद्धतीने हे 2 घटक तुम्हाला इथे ॲड करायचे आहे.
तर मित्रांनो, येथे 1 चमचा मी साखर वापरलेली आहे. तुम्ही या जागेवर चिंचेचा कोळसुद्धा वापरू शकता. त्याच्याने होतं असं की आंबट गोड असा बॅलन्स आपल्याला मिळतो. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही साखर वापरा, नाही तर स्किपही करू शकता. येथे मी झाकण कसं ॲड करायचं ते सांगते. जर तुम्ही मोठ्या गॅसवर आपण भाजी करत असाल तर थोडीशी ना जागा मोकळी सोडायची, जेणेकरून वाफ बाहेर जाते आणि जर स्लो गॅसवर करणार असाल तर झाकण लावू शकतात. अशा पद्धतीने 15 ते 20 मिनिटं छान असं स्लो फ्लेमवर ही भाजी होऊ दिलेली आहे. व्यवस्थित अशी भाजीला घट्टसरपणा आलेला आहे, तरीसुद्धा छान सुटलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो खूप छान पद्धतीने ही गरगटा भाजी होते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, एवढंच काय तर तुम्ही ऑफिसलासुद्धा हिला नेऊ शकता. त्याचे मी काही टिप्स सांगितलेले आहे, त्या जर तुम्ही भाजीमध्ये फॉलो केल्या तर तुम्ही ऑफिसलासुद्धा आरामात ही भाजी घेऊन जाऊ शकता. आणि ज्यांना पचायला सोपी जात असेल त्यांनी अशा पद्धतीने केली तरी चालेल. मी तुम्हाला अगदी बारकाईने या संपूर्ण गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो येथे ना भाजी झाल्यानंतर अशा पद्धतीने या डायरेक्शननी आपल्याला जी पळी आहे ती फिरवायची आहे, जेणेकरून भाजीमध्ये जर काही जाड वगैरे तुकडे राहिले तर ते सुद्धा छान असे मॅश होतात. आता आहे ना 2 ते 3 मिनटं पुन्हा मी झाकण ॲड करून घेतलेलं आहे. व्यवस्थित अशी वाफ दिलेली आहे आणि आता आपली फायनल अशी झालेली आहे, छान अशी तरीसुद्धा सुटलेली आहे आणि तयार आहे मित्रांनो आपली अळूच्या पानाची मिक्स वेज भाजी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो एक लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण यामध्ये 1 चमचा ज्वारीचं पीठ, 1 चमचा बेसन पीठ अशा पद्धतीने घेतो त्यावेळेस तुम्हाला यामध्ये थिकनेसपणा वाढला जातो, म्हणजेच आपली जी भाजी आहे ती जास्त घट्ट होते. मग त्या जागेवर तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता. जर तुम्ही या जागेवर डाळ कमी वापरली असेल तरीसुद्धा काही अडचण नाही, भाजी अजिबात पातळ होणार नाही. त्या जागेवर तुम्ही 2 चमचे अशा पद्धतीने 1 चमचा बेसन पीठ, 1 चमचा ज्वारीचं पीठ या दोन्ही गोष्टी जर ॲड केल्या तर भाजी छान अशी घट्ट होते, चवीलाही भन्नाट लागते. त्यातल्या त्यात तुम्ही भाकरीचा काला मोडून सुद्धा खाऊ शकता. इतक्या सुरेख पद्धतीने आपली अळूच्या पानांची पौष्टिक अशी भाजी तयार होती. तर मित्रांनो तुम्हाला ही अळूच्या पानांची भाजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर अशा पद्धतीने आणखी व्हिडिओ बघायचे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणती भाजी बघायला आवडेल. त्यातल्या त्यात तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.